चला तर आज आपण भेट देणार आहोत पाण्यामध्ये एका दिवसातून दोन वेळा बुडणाऱ्या मंदिराला. हाय, हॅलो, नमस्कार. मी कादंबरी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. आपण पोहोचलो आहे sthambeshwar मंदिराला. तिथून फुलं आणि पूजेचं सामान घेतलं आणि मंदिरामध्ये निघालो. तर हे बाहेरूनच तुम्हाला जे स्तंभ दिसत आहेत, तर हे खूप सारे स्तंभ आहेत. कदाचित याचमुळे याला sthambeshwar असं नाव पडलेलं असावं. खूप सारे स्तंभ आहेत. तर हे मंदिर दोन वेळा म्हणजे पूर्ण स्तंभ पाण्याखाली जातात. दिवसातून दोन वेळा होतं, सकाळी चारला आणि संध्याकाळी. हे पहाटे एकदा मंदिर पाण्याखाली पूर्ण बुडालेलं होतं. तर हे पाणी तुम्ही पाहू शकताय, मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे, म्हणजे लाटा दिसत आहेत. तर इथून मग नंदीचं दर्शन घेतलं. तर हे जे मंदिर आहे ते शिवलिंग हिंदू पुराणानुसार भगवान कार्तिकेय यांनी स्थापलेलं आहे असं म्हणलं जातं. तर तारकासूर जो राक्षस आहे, तर त्या राक्षसाचा वध केल्यानंतर त्यांना शिवपूजा करायची होती. तर त्या शिवपूजा करण्यासाठी ह्या शिवलिंगाची स्थापना केली आणि हे मंदिर उभारलं, अशी एक आख्यायिका आहे. इथं खूप छान दर्शन झालं, म्हणजे कसली घाई नव्हती आणि प्रत्येकाला पिंडीवर पाणी ओतण्यासाठी एक कलश मिळत होता आणि तिथून मग प्रसाद घेतला. प्रसाद घेतल्यानंतर मग आम्ही निघालो लगेचच. बाहेरही सगळं ओलं ओलं तुम्हाला दिसतच असेल खाली, कारण खूप वेळ झालेला नव्हता. तिथून मग नंतर आम्ही मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे तर तिथं गेलो. तर तुम्हाला ते दिसत असेल पावणे तीन वाजताचं हे अंदाज आहे. तर पावणे तीन वाजता पाणी तुम्हाला दूरदूरपर्यंत दिसणार नाही, म्हणजे खूप दूरपर्यंत ते गेलेलं आहे ते पाणी. नंतर मग सगळे लोक बीचवर नाव काढतात. मग तसंच मी या लाटांनी येऊन भेट देऊन मऊ केलेल्या मातीवर जसं प्रेम युगलं स्वतःच्या जोडीदाराचं प्रेमाचं नाव लिहितात, तसंच मीही माझं नाव कोरलं आणि माझ्या प्रेमाचं सुद्धा नाव कोरलं. भरती ओहोटी येत राहील आयुष्यात, पण या समुद्राच्या पाण्यासारखी ओढ राहावी या मातीला परत परत भेटण्याची, आणि अगदी तशीच काहीशी ओढ आपल्याही नात्यात राहावी आणि हीच भावना व्यक्त करण्यासाठी केलेली छोटीशी कृती. आणि मग तिथून आम्ही गेलो प्रसादालयामध्ये. तर इथं sthambeshwar मंदिराच्या अगदी समोरच प्रसादालय आहे. तर इथं कमीत कमी रोज एक हजार ते दीड हजार लोकं रोज जेवून जातात. मग तिथून आम्ही पण दोघांसाठी मग दोन ताटं दोन वाट्या घेतली. आणि प्रसादामध्ये काय काय होतं तर दोन चपात्या होत्या. स्वीटमध्ये आपल्याकडे करतात तशी अगदी लापशी होती गव्हाची, त्याच्यानंतर भात होता आणि एक मिक्स भाजी म्हणू शकतो आपण, तशी एक मिक्स भाजी होती आणि गुजराती कढी, म्हणजे जे की भातासोबत म्हणजे थोडीशी पातळ भाजी आपण म्हणू शकतो त्याला. तर तशा प्रकारचं जेवण होतं. आणि हे असं पंक्तीत बसून खाण्याचा आनंद खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप वर्षांनी घेतला असेल. मग प्रसादाचा आनंद घेऊन तृप्त होऊन थोडंसं बाहेर परत मंदिरापाशी आलो आणि परत निघालो आम्ही आम्ही परतीच्या वाटेला. तर हे छान पाण्यासोबत अगदी निसर्गरम्य वातावरण वातावरणामध्ये प्रवास झाला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्ही गेला होतात का तिथं कधी, हे मला नक्की सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.